ये रातें, ये मौसम, नदी का किनारा, ये चंचल हवा आ.
ब्रश, कोलगेट, साबण, टॉवेल, लॅपटॉप. नमस्कार मंडळी, तर ह्या पॅकिंगवरून तुम्हाला समजलंच असेल की मी कुठेतरी बाहेर जातोय. अर्थातच मी जातो छत्रपती संभाजीनगरला. तर भरपूर जणाला माहीत नसेल की माझं डिप्लोमा हे तिथूनच झालं आहे. अक्षरशः 7 वर्षानंतर मी भेट देतो त्या ठिकाणाला. खूप एक्सायटेड आहे. फक्त एवढेच इच्छा आहे की माझ्या कामातून मला वेळ भेटावं आणि मी कॉलेज व्हिजिट करावं. तर माझं 2 दिवसाचं काम आहे तिकडं. 2 दिवसानंतर परत आपण रिटर्न येऊ. तर बघू, जेवढं काही शूट करता येईल, रील्स वगैरे काय ना काय कॉन्टेंट वगैरे तर आपलं येतच राहील. तुमचा सपोर्ट खूप महत्त्वाचा आहे या चॅनलसाठी. नुकतेच आपले 1000 सबस्क्रायबरची फॅमिली पूर्ण झाले, तर मी खूप खुश आहे. तर असंच सपोर्ट करत राहावा. खुलजा सिम सिम. अक्षयचा कॉल आलाय. तर ही आपली गाडी आहे, फुल कम्फर्टेबल अशी. तर इथं आम्ही आमचं सामान वगैरे ठेवतो. फुल आरामात जाणार आहे. प्रवास खूप छान होणार आहे. पहचान रहे हो कौन है इधर? Hey bro, can you please show us, our viewers, this beautiful room of yours? काय चुकल तर माफ करा इंग्रजीमध्ये. तर चल, स्टार्ट कर.
हे बेड आहे, परत एक टेबल आहे, खुर्ची आहे, अभ्यास करायला.
ही टेबल, परत तिथं अलमारीत कपडे ठेवण्यासाठी. काय बघतोय सध्या तू?
टीव्ही.
काय सिरियल मध्ये काय? अरे बाप, याला टीव्ही म्हणतात. ओ भाई, माहीतच नव्हतं मला. Thank you bro. TV म्हणतात, तू सांगितलं मला त्याला टीव्ही म्हणतात. आणि वरीच त्याचं आहे एसी, ज्याची गरज नाही सर.
काय?
हम्म?
एसी नॉन एसी करून ठेवलेली.
हा, गरजच नाही ना सध्या, एवढी थंड रूम आहे. आणि इथं काय टॉयलेट दाखव का? काय आंतरवस्त्र नसते?
नाही, काय अंगावर काहीच नाही, दाखवू शकतो. Toilet, toilet.
ओ भाई, तुझं टॉयलेट मोठं आहे बघ.
लय मोठा टॉयलेट आहे.
मग आमचं आहे माझं बी छान.
छान आहे पण छोटा आहे, लय छोटा आहे तुझा. ही अशी साईज छोटी आहे.
हे, राहू दे. अहो, छोट्या माणसाला छोटं, मोठ्या माणसाला मोठं. आणि हे इथं शूज येऊन काढल्या काढल्या प्रॉपर खुर्च्या. परत भाऊ, हे काय होतं याच्यामध्ये? काय मागून खाल्ला का एकटं एकटं?
नाही रे, ते ॲस्ट्रे आहे.
ॲस्ट्रे म्हणजे?
अबे, सिगरेट फुकल्यावर ते टाकायचं नसतं.
आम्ही काय, जे फुकणार आहेत त्यांना माहिती हा? आम्ही मग तुझ्या रूम मध्ये कसं काय ते?
अरे, सगळ्यांच्या रूम, तुझ्या रूम मध्ये पण आहे.
नाही, माझ्या रूम मध्ये नाही.
बघून ये जा, तुझ्या रूम मध्ये पण आहे.
बरं, जाऊ द्या.
मला बोलतो.
आणि हो का बघा, एकटं एकटं काय काय खावलेलं आम्हाला सोडून.
तू बी.
पण मला सांग, काय मागवलं जेवायला?
जेवायला दाल बोलवली. मसाला पापडाची इच्छा होती, पण हे असल्यामुळं कॅन्सल केला मसाला पापड.
येस, आपला स्टे आज आणि उद्या एवढाच आहे. काल आम्ही 12:30 1ला पोहोचलेलो आणि इतकं थकून गेलतो, आल्या आल्या झोपी जाऊन परत आज कामावर गेलो होतो, काम करून परत आलोय आणि बाहेर जेवायला जायचं होतं आम्हाला खरं तर, पण जाण्याचा बिलकुल मूड नव्हता. ए बाबा कमी कर, मला कॉपीराईट येते, एवढी माझी मेहनत वाया नको घालू. तर तेच आता परत जेवायला जाणार होतो, पण इतकं थकलोय की रूमवरच मागवलोय, जेवण करून झोपणार आहे, कारण की कालचा प्रवास परत आजचं काम, खूप थकलोय आम्ही सगळे. परत आता जेवण वगैरे करतो आणि झोपी जातो. तर ही होती आरजी भगतची रूम आणि बाकीचे सर वगैरे दुसऱ्या रूममध्ये आहेत. आमचा अक्षय पण दुसऱ्या रूममध्ये आहे. तर मी आणि अक्षय उद्या परत जाईन मे बी. तर बाय ब्रो, गुड नाईट. चला. का कसं? चल बाय. हो का? अक्षय बघा, अक्षय बोलायला दिसले का? एकदम ते फिल्मी भूती बंगला असते ना तसं वाटलं नाही. गुमनाम है कोई, बदनाम है कोई. गर्लफ्रेंडला बोलायला का काय माहित, गुलू गुलू करलाय गर्लफ्रेंड के साथ. हे हाय ब्रो, हे अक्षय हाय, किसके साथ बात कर रहा है तू? इधर है, लेटमध्ये इधर हाय कर. बोलू द्या, डिस्टर्ब नको. मी डिनरला मागवलं व्हेज पुलाव. तर मला जास्त असं हेवी भूक नव्हती, एकदम लाईट भूक होती. तर म्हणलं की व्हेज पुलाव मागवावा. तर बघा ही व्हेज पुलावची पॅकिंग किती मस्त आले डब्यामध्ये या. तर नॉर्मली आपल्या तसले ते प्लॅस्टिकचे डबे असतात ना, त्यामध्ये येते. प्लॅस्टिकचे म्हणजे तुम्ही समजत असाल तसल्या डब्यामध्ये येते. आणि परत याच्यासोबत कांदा लिंबू, रायता आणि मी तोंडी लावायला म्हणून एक चिप्स आणलं. तर फोडून दाखवतो की मध्ये कसं कसं आहे वगैरे. टन टडॅन, टॅडॅडॅडॅडॅन. अरे वा, म्हणजे स्वीट सॉल्टेड असा हा व्हेज पुलाव दिसतोय मला, जे की मला असाच आवडतोय. मला जास्त लाल भडक किंवा त्यातल्या त्यात तिखट वगैरे असं नाही आवडत. एकदम स्वीट साल्टेड असं पाहिजे होतं मला, असंच पाहिजे होतं. तर सेम आलाय. तर तुम्ही बघू शकता. हे थोडं मी युनिक बघितलं, सहसा पनीर पण किसून घातलं आहे. तुम्हाला दिसत आहे का नाही माहीत नाही, का मध्ये मध्ये पनीर पण घातलं किसून. तर ओव्हरऑल टेस्ट करून सांगतो कसं आहे. तर बाईट ट्राय करतो व्हेज पुलाव, बघू कसं आहे. आणि अफोर्डेबल प्राईज, मला जेवढा मला वाटली होती रेंज तेवढं काय नव्हतं, अफोर्डेबल प्राईजमध्येच आला आहे.
गरम गरम पण आहे. ओव्हरऑल जर तुम्हाला समजा रात्रीच्या टायमाला जास्त स्पायसी वगैरे पाहिजे नसेल, कारण कुणा कुणा चालत नाही ना स्पायसी, तर हे बेस्ट ऑप्शन आहे व्हेज पुलावला जायचं. पण व्हेज पुलाव पण असा भेटला तर स्वीट अँड सॉल्टेड तर मस्त आहे. कारण मी जेवण करतो आणि नंतर आराम झोपी जाणार आहे. उद्या परत जॉबला जायचं आहे.
Good morning. तर थोडी चहाची तलब झालती म्हणून चहा प्यायला थोडं बाहेर आलतो. एक इंटरेस्टिंग गोष्ट सांगतो.
मैं दीपक और
आज मी नाश्त्यामध्ये इडली नाही खाल्ली, इडला खाल्ला, इडला. तर मी असं का बरं म्हणालो, तुम्ही बघा, या व्हिडिओ अटॅच करतो मी तुमच्या.
तर माझं इथलं काम झालंय. आज आपण परत रिटर्न जाते पुण्याला. तर जस्ट जॉबवरून आलोय, फ्रेश वगैरे झालो आणि माझा फेवरेट चहा आणि मस्का पाव मागवलोय. आता हे खाऊन फटाफट बॅग पॅक करतो आणि मग नंतर डिनर वगैरे करून रिटर्न टू पुणे.
तर आम्ही सध्या आलोय हॉटेल VIP Maratha येथे डिनरसाठी. तर लय भारी आहे असं सांगलेलं त्याने. मी तर फर्स्ट टाईम आलोय. बघूया कसं आहे. पण आजच माझी ट्रॅव्हल्ससुद्धा आहे. I hope travels miss होणे. विदिन टायमामध्ये जेवण वगैरे करून ट्रॅव्हल्स पकडायचे.
क्या मंगवाए, इस टॉपिक पर गहरी डिस्कशन करते हुए तीन लोग. वेज बिरयानी, वेज पुलाव, अंडा मसाला, चिकन मसाला, क्या चाहिए? फटाफट ऑर्डर दो. लुक वाईज तर छान दिसते, टेस्ट वाईज बघू कसं आहे. उतरलं का एक्सपेक्टेशनवर? हा, नसतर याला कसली असेल की म्हणून ऑर्डर देत नव्हता भाऊ, पण आवडली. हे काय चिकन मागवलं या दोघांनी.
याच्यावर थोडं हे आणा.
बस बस, इथे ठेव.
आम्ही आलोय खाऊ गल्लीमध्ये. <laughs> मला जायचं होतं लॉजवर, पण हे म्हणलं की थोडं फिरुता.
अरे, हॉटेलवर.
हॉटेल लॉज एकच.
लॉज नसतोय, लॉज म्हणजे दलिंद्री. आपण हॉटेलवर राहतो.
ठीक आहे, आम्ही हॉटेलवर राहतो. तर सध्या आलोय खाऊ गल्लीमध्ये आणि मला जायचं होतं, पण हे मला फिरवलं काही रोहन्या हे सगळे आहे ना बाकीचे फिरवलं तो.
मावा मावा, मलाही मावा पाहिजे. मावा द्या बघू.
हे आमचा
बालाजी मावा कुल्फी.
रोहन, धन्यवाद. तर मंडळी, जेवण्याचं बिल प्लस नंतर हे आईस्क्रीम ह्या रोहनकडून पार्टी दिली आम्हाला.
होय र.
आनंद आहे. एवढा कुठला आनंद झालाय मला पार्टी द्यायला तुला? मला कसलाही आनंद
बघा, असे दिलदार मित्र पाहिजेत. एवढं मोठं बिल झालं आमचं जेवणाचं.
नाही, मी दिलदार खूप आहे. अरे श्री, पैशाची कमी नाही आपल्याकडे, म्हणून पार्टी.
ठीक आहे, कोणीच पैसे परत देऊ नका याला मग आता.
देणार नाही नका नका देऊ बरं का.
हा, द्यायचं नाही, अजिबात नाही.
व्हिडिओ वापस भेट.
ठीक आहे.
आज रोहनकडनं पार्टी.
इतकं भारी वातावरण आहे, त्या मुमेंटला एक गाणं सुचतंय. <clears throat> ये रातें, ये मौसम, नदी का किनारा, ये चंचल हवा आ.
<laughs>
स्टारबक्स मध्ये जाऊ म्हणाले. गुगल मायक्रोसॉफ्ट मध्ये काम करत असल्याने बोलाले.
चल.
चल रे.
अबे, इतकं दिलदार, स्टारबक्स मध्ये नेऊन आले. अरे चला.
ए बघा.
यार मित्रांनो, एक सांगतो.
चालला रे यार.
आम्ही स्ट्रीट वरती फिरतोय सध्या आणि इतके भारी भारी दुकान आहेत ना, भारी फील होते ना.
विश्वास नाही म्हणते चल, विश्वास नाही म्हणते.
नाही नाही.
ए, बंद केला, बंद केला.
व्हिडिओ चालू केलं का म्हणाले, मी तुम्हाला स्टारबक्स मध्ये नेतो, इकडं नेतो, तिकडं नेतो आणि व्हिडिओ बंद केलं का चला घरला म्हणाले. तर मंडळी, सध्या आम्ही आलो ट्रॅव्हल्स पॉईंटवरती आणि असे दरिंदर, सॉरी, चांगले मित्र तर खरं निघालं तोंडातून, तर असे चांगले मित्र सगळ्याला भेटो, कारण की आपली झोपमोड करून मला इथं ड्रॉप करायला आले तर आणि माझी गाडी वगैरे एकदम फर्स्ट क्लास आले आणि गाडी पण ह्यानेच बुक केल्यात.
गाडी.
तर धन्यवाद मित्रांनो.
अरे सुमित आणाल तुला. सुमितनं बुक केली आहे गाडी.
तर हा आता मी सध्या एकटेच जाणार आहो, कारण की यांचं काम आहे म्हणून हे इथं थांबणार इथं आणि मी जातो आता पुण्याला. तर हा व्लॉग मी इथंच एंड करतो. See you in the next vlog.
गाडी तर दाखव एकदा.
गाडी दाखवलं की गाडी एकदम मस्त आहे, हम सफर.
नाव बी एक नंबर हा, हम सफर. तुला कधी तुला हम सफर भेटा नाही पण एकटा एकटा.
तर हा व्लॉग मी इथंच एंड करतो.
चलो, बाय.
चला, बाय बाय, भेटू. तुम्ही जाओ, झोपा. Thank you.